कल्याण पूर्वेत शासन आपल्या दारी हा कार्यक्रम राबवण्यात आला. राज्य शासन महापालिकेच्या माध्यमातून कल्याण डोंबिवलीमधील प्रत्येक प्रभागात हा कार्यक्रम राबवण्यात येतोय. शासनाच्या विविध योजनांचा एकाच जागेवर लाभ मिळावा या उद्देशाने हा उपक्रम सुरू करण्यात आलाय. कल्याण पूर्वेकडील विजयनगर परिसरात हा कार्यक्रम राबवण्यात आला. शेकडो नागरिकांनी या उपक्रमाचा लाभ घेतला. यावेळी माजी नगरसेवक निलेश शिंदे, माधुरी काळे, शिवसेना पदाधिकारी प्रशांत काळे यांच्यासह महापालिकेचे तहसीलचे अधिकारी उपस्थित होते.
महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदेसाहेब यांच्या संकल्पनेतून आणि कल्याण लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शासन आपल्या दारी हा कार्यक्रम चालू आहे. त्याचाच एक भाग म्हणून कल्याणमध्ये वॉर्ड वाईज महानगरपालिकेच्या माध्यमातून महानगरपालिकेचे आयुक्त मान्य जाखड मॅडम आणि आमच्या परिसराचे सहाय्यक आयुक्त थोरात साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या 8 दिवसापासून पुढील एक महिनाभर पूर्ण कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये हा कार्यक्रम पार पाडला जात आहे. त्यामध्ये शासनाच्या विविध योजना ह्या डायरेक्ट लोकांना त्यांच्या त्यांच्या विभागापर्यंत पोहोचवल्या जात आहेत. त्यामध्ये आज जवळजवळ इथं 23 विभागाचे वेगवेगळे विभागाचे प्रमुख, त्यांचे अधिकारी, त्यांचे कर्मचारी आलेले आहेत आणि या ठिकाणी शासन प्रत्यक्ष लोकांना त्याचे लाभ मिळत आहे. यामध्ये राज्य शासन आहे, केंद्र सरकार आहे, महानगरपालिका आहे, शासनाचे अंगीकृत उपक्रम आहेत जसे महामंडळ आहेत, तसेच शासनानं विविध कारागीर लोकांसाठी जे काय अर्थसहाय्य उपलब्ध करून दिलं आहे त्यासाठी या ठिकाणी फॉर्म भरून घेतले जातात, त्याची स्क्रुटनी करून तातडीने त्यांना लाभ देण्यात येत आहे. अशा पद्धतीने हा शासन आपल्या दारी कार्यक्रम राबवत आहेत आणि त्याचा जास्तीत जास्त नागरिकांनी लाभ घ्यावा असे आम्ही आमच्या वतीने आवाहन करतो.